7 वर्षानंतर माझ्यासोबत असं घडलं होतं, त्याच्यामुळं मला वाटत होतं की काय माहिती आता पुढे जाऊन काय घडणार, कारण 7 वर्ष जी गोष्ट घडली नाही, अगदीच नाही, पण आता ती घडते म्हणजे पुढं जाऊन परत मला त्रास होणार की काय याची मला जास्त भीती वाटायला लागलेली आहे. नरसोबाच्या वाडीला जायला निघालो होतो, म्हणजे नरसिंहवाडी म्हणायचं का नरसोबाची वाडी हे मला काही माहिती नाही, माहिती असेल तर कोणाला कमेंट करून सांगा. गुरुदेव दत्तांच्या दर्शनासाठी म्हणून आम्ही जायला निघालो होतो. तर खरं तर आम्हाला बाहेरच्या कुठल्या पण गाडीपेक्षा आम्हाला आमची घरची गाडी खूप जास्त आवडते जायला. पहिल्यापासूनच आमची पहिल्यांदा 3 चाकी गाडी होती, त्याच्यात पण आम्हाला खूप जास्त मजा यायची. आणि त्यानंतर ही आमची गाडी, ह्याच्यात जायला जी मजा येते ना तेवढी 4 व्हीलरमध्ये अजिबात येत नाही. 4 व्हीलरचे दरवाजे बंद, मस्त मागचा व्ह्यू, दरवाजे ओपन ठेवले ना की मागचा व्ह्यू बघत आम्ही जात असतो, त्यामुळे एवढी जास्त मजा येते ना खूप जास्त. पण हे पण तेवढंच खरं आहे बरं का की तुमच्या अगदी बॉडी शेकून निघते ह्याच्यामध्ये, कारण जर रस्ता जर खराब असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये गेलेल्याचा जो अनुभव येईल तो संध्याकाळी समजेल तुम्हाला. घरातून बाहेर पडूपर्यंत काम हे चालूच असतं, त्याच्यामुळे नेलपेंट लावायला काही वेळच भेटला नाही. माहेरी आलं तरी पण हे चालूच आहे माझं. तर म्हटलं चला नेलपेंट लावायचं, तर आता मग घरी असल्यानंतर शरू बॉटल घेऊन पळून जातो आणि ते बॉटल मग उघडूनच हवी असते त्याला, मग त्याचा गोंधळ बघण्यापेक्षा मी नेलपेंट लावूनच बंद केलेला आहे. आता वेळच भेटला नाही म्हणून मग मी गाडीत लावायला घेतले आणि मग मम्मीला दिलं व्हिडिओ बनवायला आणि मम्मीची कॉमेंट्री ऐका आता.
पाय खाली.
नेलपेंट लावते बघा. मेकअप किती केलाय, छान आहे का हो मेकअप?
कसं लागलंय बघ नेलपेंट, येऊ का? कसं लागलंय?
मस्त मस्त, छान छान.
असं वाकडं तिकडं लागलंय सगळं.
नाही नाही नाही,
तर बघ ना कसं लागलंय का?
मस्त आहे ग.
अगं सगळं पुसलंय इकडं बघ.
मंदिराची जी पार्किंगची व्यवस्था आहे ती खूप जास्त लांब आहे बरं का, आणि म्हणजे ओपन स्पेस आहे, भरपूर जागा आहे पार्किंगसाठी, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण तिथून वॉकेबल मला वाटतं 5 ते 10 मिनिटाचं अंतर असेल मोस्टली तुम्हाला जायला. कदाचित पाऊस येत होता त्याच्यामुळे आम्हाला जास्त उशीर लागला, कारण आम्ही तिथं पोहोचलो म्हणजे त्याच्या अगोदरच पाऊस यायला थोडासा चालू झालेलाच, पण पोहोचल्यानंतर पण स्टेप खाऊन स्टेप खाऊन पाऊस येत होता, म्हणजे यायला लागला म्हणजे खूप जास्त येत होता भिजण्यासारखा. आणि मग थोडासा बारीक राहायचा, पण त्या बारीक पावसाने पण पूर्ण भिजून गेलो होतो आम्ही. थोडा वेळ बराच वेळ एका ठिकाणी थांबलो, पण म्हटलं एवढा वेळ इथं थांबण्यात काय अर्थ नाही. मम्मीची बघा कशी धडपड चालली, अगं तुझा कॅमेरा चालू आहे म्हणून तिथे पटकन डोक्यावरचा जो तिनं स्टोल गुंडाळला होता तो काढून टाकला. म्हटलं हिच्या व्हिडिओमध्ये तर मला कशी दाखवते ही काय, असं चाललेलं तिचं. मंदिरात जायच्या अगोदरच आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, ते म्हणजे एवढी जास्त गरमी पण होत होती आणि खूप जास्त व्हायला लागलेलं, पाऊस पडतोय पण गरमी पण खूप जास्त जाणवत होती, म्हणून मग इथं थांबलो. पण इथं शरूला दिदी भेटली, तिच्याबरोबर खेळता खेळता कधी त्या खेळण्याच्या भांडण्यात रूपांतर झालं तेच कळलं नाही. इथं मम्मीला एक बॅग आवडलेली म्हणून तिला पहिल्यांदा बॅग घेऊन दिली छान अशी. आणि मग आम्ही वेट करत होतो परत पाऊस एकदा उघडण्याचा, आणि त्यानंतर गेलो जरा पुढे.
तर इथं ना कवट बर्फी आम्हाला मिळाली. म्हणजे अगदी तुम्ही मंदिरात शिरतानाच मला हे शॉप लागलेलं, ते धनवडे बंधू म्हणून शॉप आहे. तर त्याच नव्हे सगळ्याच शॉपमध्ये भरपूर साऱ्या मिठाई आहेत, पण हे इथली जी कवट बर्फी होती ना ती मला खूप जास्त आवडली. म्हणजे मी पहिल्यांदा आम्ही टेस्ट केलेली, पण आंबट गोड अशी त्याची टेस्ट होती ना. त्यांनी आम्हाला एक सांगितलं सुद्धा की ही जी बर्फी आहे ना ती सकाळी उपाशी पोटी खायचं आणि पाणी प्यायचं, जेणेकरून तुमचा पित्ताचा त्रास असेल ना तर तो कमी होतो असं. आणि मंदिरात आलोय म्हटल्यावर गजरा नाही झाला असं होईल का? मग काय, गजरा दिसल्यावर मम्मीने पहिल्यांदा मना खुणवलं, मग मी म्हटलं चला मग घेऊया, मला पण आवडतं तिला पण आवडतं, पण फक्त साडी असेल तर बरं का आम्ही गजरा घालतो, मी घालते, मम्मीला तर आवडतो ऑलवेजच. मग गजरा घेतला आणि दोघींनी एकमेकींच्या केसात घातला. खरं तर हे आमच्यापासून अगदी जवळच पडतं, म्हणजे तसं 2 तास वगैरे लागतात, पण एवढं जवळ असून पण आपल्याला बरीचशी ठिकाणं आपल्याला माहिती नसतात. आणि मेन म्हणजे मंदिरातली कुठली पण अशी आरतीच्या वेळेस जर पोहोचलात ना खूप जास्त समाधान वाटतं. मला मंदिरातल्या आरत्या अनुभवायला एवढं आवडतं ना, ते जे आत्मिक समाधान आहे ते कुठंच भेटत नाही. इथं जे मंदिरात आल्यानंतर वातावरण खूप छान होतं, म्हणजे तसं पाऊस थोडासा येत असल्यामुळे त्यांनी मंडप वगैरे घालून चांगली अशी सोय केली होती, रांग वगैरे व्यवस्थित यावी यासाठी. मंदिराच्या अगदीच समोरच्या बाजूला ना त्यानंतर तिथे एक नदी आहे. मग तिथं जे नदीचे पाणी जेव्हा शरूला दिसलं त्यावेळेला तिने पाण्यात खेळायला जायचाच हट्ट केला, पण त्याला पाठवणारच नव्हतो आम्ही, कारण शक्यतो त्याला कुठलाही ताप येण्यापासून किंवा काय आम्ही जरा लांब ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आता तिथं रिझन काय नक्की ते आम्हाला तर काय माहिती नाही, म्हणजे काय माहिती पडलं नाही तसं. आणि जर तुम्हाला जर पाण्यामध्ये असं सफर करून यायचं असेल तर तिथं बोट पण अवेलेबल आहे. म्हणजे देवदर्शन ते देवदर्शन विथ एकदम छान मिनी ट्रिप आपली होऊन जाते इथं. मुलांना बोटमध्ये बसण्याचा आनंद पण घेता येतो. आम्ही पण घेणार होतो, पण प्रॉब्लेम असा वाटला मला की तिथं सेफ्टी नव्हती, सेफ्टी जॅकेट वगैरे मला दिसलं नाही कुठं, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की बोटमध्ये नाही बसायचं आहे. तर एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये 2 बोटी होत्या. त्यानंतर आमचं देवदर्शन वगैरे झालं आणि आम्ही आलो रिटर्न. येता येता मग काय शरूला गाडी दिसली, एकतर जाताना कसं तर लपून छपून आम्ही नेलं होतं त्याला, पण येताना त्याला गाड्यांसाठी त्याने एवढा गोंधळ घातला, शेवटी मामाकडे हट्ट करून त्याने गाडी घेतलीच. आणि मेन म्हणजे त्याला पसंतीची त्याच्या हवी असते, मुलांना आजकाल पसंती पण कळते. आणि म्हणजे अगदी चौथी पाचवीपर्यंत गेलो तरी आम्हाला कोणती चॉईस अशी काही विशेष नव्हती, डिपेंडेड असायची आमची चॉईस. पण आताची मुलं स्वतःच्या चॉईसने सगळं घेतात.
जाताना परत आम्हाला देवाचं काही बरंचसं सामान घ्यायचं होतं, मग ते सामान घेतलं. कोणतं पण देवस्थानाचं एखादं ठिकाण असेल ना तर तिथं जत्रा भरल्यासारखं असतं, त्यामुळं खरेदीला हा वेळ लागतोच लागतो. आणि एवढी खरेदी म्हणजे पूर्ण दमछाक झाली होती आमची आणि त्याच्यामुळं थोडीशी भूक लागली होती. म्हटलं चला इथंच काहीतरी थोडंसं खाऊन घेऊ, म्हणजे मध्ये रस्त्यात आधीमध्ये कुठं थांबायला गरज पडणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय.